या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले राजे दजवाजे झाले संस्थानी पण त्या सगळ्या जी ओळख होती ती तर वेगळ्या पद्धतीने होते जयदेवीचे राजे राजवांचे राज्य दिवसेचे राजे मगांचे राज्य अंतिम महत्वाचे राजे ही या ठिकाणी होते पण शिवसेचं राज्य हे कधीच राज्य झालं नाही हे सामान्यांची सेवा करणाऱ्यांचं राज्य हेच राज्य हे हिंदावी स्वराज्य ही जनतेच्यासाठी ही सबध जनशक्ती उभं करणं हे काम शिवसेने केलं आणि आज जी महाराष्ट्राची स्थिती आहे ती जर मदगायची असेल तर एकदा या ठिकाणी जनतेचे राज्य येईल त्याच्यासाठी कष्ट करण्याचा उद्देश आहे